मालेगाव शहरात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या पूर्णकृती पुतळ्याची प्रतीक्षा. अनेक वर्षापासून राजमातेच्या पुतळ्याची मागणी प्रलंबित. मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा हत्यार उपसणार धनगर समाज आक्रमक. राज्यासह देशातील धनगर समाज बांधवांचे शक्तिस्थान असलेल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा पूर्णकृती पुतळा मालेगाव शहरामध्ये उभारण्यात यावा अशा मागणीचे निवेदन मल्हार सेनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख मच्छिंद्र बिडगर शेकडो धनगर बांधवांसह अप्पर जिल्हाधिकारी व मालेगाव आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. गेल्या सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षापासून संघर्षपूर्ण मागणी होत असल्यानं आजतागायत हा विषय प्रलंबित आहे. मात्र आजच्या वेळेला महापालिकेने इतर महापुरुषांचे पुतळे शहरात उभारले, तसेच धनगर समाजाच्या भावनाही लक्षात घेऊन अनेक वर्षाची प्रलंबित मागणी पूर्ण करावी अशी हाक दिली. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याची मालेगाव महानगरपालिकेकडे धनगर समाजाच्या मागणीकडे लक्ष द्यावे. उशीर झाल्यास धनगर समाज आंदोलनाचा हत्यार उपसणार. मल्हार सेनेच्या वतीने येत्या दहा दिवसानंतर महानगरपालिकेसमोर मेंढ्यांसह बिराड मोर्चा घेऊन उपोषण सुरू करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. शेकडो धनगर समाजाचे कार्यकर्त्यासह पालकमंत्री दादाजी भुसे यांची भेट घेऊन हा प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी चर्चा करण्यात येणार असं मत अहिल्याबाई होळकर पुतळा समिती यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले.
येत्या दहा दिवसामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पूर्णाकृती पुतळ्याचं नियोजन, स्थळाच्या परवानगीसह निधीची तरतूद आणून द्यावी. समाज हा भोळा बाबडा असून आतापर्यंत त्याला झुलवत ठेवले लोकप्रतिनिधींनी आणि शासकीय कर्मचाऱ्यांनी, तरी आता ते शक्य नाही म्हणून आहे. आतापर्यंत शहरात अनेक मानवांच्या महामानवांच्या पुतळ्यांचं अनावरण झालं, अगोदर झालं, आत्ताही नंतर होत आहेत. आम्हाला त्यांचा आदरच आहे, त्यात शंकाच नाही. पण आता आमचा अंत बघू नये.
म्हणजे गिनतीच नाही, अगणित कामं आहेत त्यांचे. एक स्त्री असूनसुद्धा त्यांनी त्या काळामध्ये किती मोठं काम केलं त्याचं हे नाही. या विषयाच्या बाबतीमध्ये फक्त जर बोलायचं झालं तर आता त्यांनी भूमी म्हटलं की साडेतीन वर्ष झाली, तर काही गोष्टी शासन स्तरावर असतात. त्या कॉर्पोरेशन लेवलच्या यामध्ये आमच्यात फक्त दोन गोष्टी एक राहतील. एक तर जागा उपलब्ध करून देणं आणि त्या जागेला चबुतरा किंवा स्मारकाचं बाकीचं पुतळ्याची जबाबदारी ही समितीची असते. पुतळा फक्त शा आम्हाला कारण ते शासन तरतूद तशी आहे की पुतळा समिती व्यवस्था करेल आणि चबुतरा बाकी स्मारकाचे बाकीचे जे काय शिल्प.
पुतळा आम्ही एक एक रुपये जमा. मच्छिंद्र बिडगर, माझ्याबरोबर नाशिक जिल्ह्यातील तमाम समाज बांधव, कार्यकर्ते, नेतेगण आलेले आहे.
गेल्या तीस वर्षापासून मालेगाव शहरामध्ये अहिल्यादेवी होळकरांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा या संदर्भामध्ये आज आम्ही अपर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. यानंतर आम्ही मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त साहेब त्यांनाही निवेदन देऊन उद्या सकाळी नामदार या जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे यांना पण आम्ही हे निवेदन देणार आहोत. सांगायचं तात्पर्य असं आहे की आज जो समाज आक्रोश करतोय की या मालेगाव शहरामध्ये आज जिल्ह्याचं गाव आहे, भविष्यामध्ये जिल्हा होऊ शकतो आणि या मालेगाव गावाला अहिल्यादेवींचा वारसा आहे. जो होळकर लाकडी पूल होता त्यावरनं असंख्य रहदारी इथून वाहत होती. त्यावेळेला हा जो हायवे होता तो मालेगाव शहराच्या मध्यातून मुंबई आणि आग्र्याकडे जाणारा होता. शेजारी चंदनपुरी गाव, तिथं खंडोबाचं देवस्थान, सगळ्या जनतेचं ते कुलदैवत. आणि अशा अवस्थेमध्ये या गावामध्ये अहिल्यादेवींच्या बारवा पण आहे, धर्मशाळा पण होत्या, त्या आता नामशेष झाल्या आहे. आणि अशा अवस्थेमध्ये अहिल्यादेवींचं इथं स्मारक नाही किंवा साधा पुतळासुद्धा नाही. गेल्या अठ्ठावीस वर्षापूर्वी आम्ही इथं अहिल्यादेवींच्या पुतळ्याचं निर्माण व्हावं म्हणून मी स्वतः माझ्याबरोबर असणारी सगळी कार्यकर्ते किंवा काही जे कार्यकर्ते यांचे वडील आजोबा पण माझ्याबरोबर काम करत होते की अहिल्यादेवींचा पुतळा व्हावा, लाकडी पुलाचं नूतन नूतनीकरण व्हावं, या संदर्भामध्ये आम्ही सगळे त्यावेळेला जयघोष करत होतो. मेंढ्यांचा आम्ही रस्ता रोको केला, मोर्चे काढले, आंदोलनं काढले, रस्त्यावर ठिय्या आंदोलन केले, बिऱ्हाडासह आंदोलन केले. इथं मला वाटतं एकोणावीसशे नव्याण्णवला मी मेंढरं घालून आंदोलन पण केलं होतं. त्यावेळेला तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालय होतं इथं. पण आजपर्यंत लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनानं आम्हाला झुलवत ठेवलं आहे. आज हा आक्रोश असा वाढतोय की जर आम्हाला येत्या दहा दिवसामध्ये अहिल्यादेवींचं पूर्णाकृती पुतळ्याचं नियोजन, त्याची परवानगी आणि त्याचा निधीची घोषणा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही दहा दिवस वाट बघूया आणि दहा दिवसानंतर कदाचित आमचा आक्रोश वाढलेला असेल. अठ्ठावीस वर्षापूर्वी मी इथं आत्मदहनाचा इशारा दिला होता, त्यावेळेला खळबळ माजली होती. पण आता आत्मदहन करायचं की ते प्रत्यक्षात आणून काय होईल ते नाही होईल ते सांगता येणार नाही, कारण की हा धनगर समाज भोळा बाबडा हा जेव जोपर्यंत आपण सांगतो तोपर्यंत शांत बसतो आणि जेव्हा त्याच्या डोक्यावरून जातं, डोईजड होतं, त्यावेळेला तो खूप भयानक परिस्थितीतून जात असतो. शांत तेवढाच उद्रेक होत असतो. त्याचा जर उद्रेक झाला तर तो कुणालाही थांबवता येत नाही. म्हणून माझी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना माझी हात जोडून विनंती आहे की आमचा अंत पाहू नका. आमचा अंत पाहण्याचे तुम्हाला दुष्परिणाम पण भोगावे लागतील येत्या काही दिवसामध्ये. म्हणून हात जोडून विनंती करतो, आम्ही शांत आणि संयमी आहोत.
आणि शांत आणि संयमाचा अंत पाहू नये, हीच माझी कळकळीची विनंती आहे.
गुरुवार रोजी माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं की ज्यांनी फक्त मालेगाव नाही तर महाराष्ट्र नाही तर पूर्ण भारतभरामध्ये ज्यांनी बारा ज्योतिर्लिंगांचा उद्धार केला, एक्कावन्न शक्तिपीठांचा उद्धार केला, धर्मरक्षिणी आणि ज्यांनी शिवछत्रपतींच्या स्वराज्याचं सुराज्य करण्यासाठी ज्यांनी आपल्या आयुष्याचे अठ्ठावीस वर्ष हातात शिवलिंग आणि बांगडी घालून यशस्वीपणे राज्यकारभार केला, त्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं पूर्णाकृती स्मारक या मालेगावमध्ये झालं पाहिजे.
धन्यवाद.
ते का झालं पाहिजे? कारण मालेगावची आत्ताच्या जी एका विशिष्ट ओळख आहे, सिटी ऑफ पॉवर लूम्स किंवा यंत्रमागाचं शहर आपण ज्याला म्हणतो, तो यंत्रमागाचा व्यवसाय हा राजमाता अहिल्यादेवी होळकरांमुळे या मालेगावमध्ये आलेला आहे. आज अनेक कुटुंबांचे पोटं आज अनेक कुटुंबांचे पोटं आणि अनेक कुटुंबांची घरगृहस्थी त्या वेळेपासून आजपर्यंतच्या काळामध्ये अहिल्यादेवी होळकरांमुळे या ठिकाणी झालेली आहे. मालेगाव सारख्या शहरामध्ये अनेक महापुरुषांचे पुतळे आहेत, त्यात छत्रपती शिवाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, त्यांचं पण स्मारकाचं काम आता होतं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महादंडनायक भगवान वीर एकलव्य असतील, या सर्व महापुरुषांना आम्ही मनापासून वंदन करतो. परंतु राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं सुद्धा अतिभव्य स्मारक या मालेगावमध्ये व्हावं आणि येणाऱ्या सर्व तरुण पिढींना, तरुण मुलींना त्यांचा आदर्श घालून त्यांच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा त्यांच्या याच्यातून जीवनामधून आपण जे काही यशस्वीतेचं गुणगान त्यांचं गात आहे, तर त्या पुतळ्याकडे बघून किंवा त्या संदर्भातलं स्मारक तयार करून निश्चितच त्यांचं जीवन आपण हे निर्विघ्नपणे संपन्न करण्याचा जो मानस आहे समाजाचा, तर त्यासाठी आपण मालेगाव मालेगाव नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील समाज बांधवांनी आणि सकल हिंदू समाजाने सुद्धा अहिल्यादेवी होळकरांच्या या स्मारकासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आज अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयांना, आयुक्ताला आयुक्त साहेबांना आणि नामदार साहेबांना पण आपण या ठिकाणी निवेदन देणार आहोत. छत्रपतींच्या स्वराज्याचं सुराज्य करून ज्या अहिल्यादेवी होळकरांनी शिवलिंग घेऊन राज्यकारभार केला, त्या अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक या मालेगाव सारख्या शहरामध्ये झालंच पाहिजे. चांदवडच्या रेणुका देवीच्या ठिकाणी सुद्धा अहिल्यादेवी होळकरांचं खूप महत्व महा महावंदनीय आणि महापुण्यनीय असं त्यांचं काम आहे. इतिहासामध्ये फक्त तीनच लोकांना पुण्यश्लोकी पदवी देण्यात आली, त्यापैकी राजमाता अहिल्यादेवी होळकर या एक आहेत. त्यामुळे त्यांचं स्मारक हे मालेगावमध्ये झालंच पाहिजे आणि अशी शासन दरबारी आज आम्ही विनंती करत आहोत. परंतु ही विनंती केव्हा धनगराच्या भंडाऱ्यामध्ये तिचा परिणाम त्या भंडाऱ्याचे वाईट होतील. पिवळा भंडारा हा फक्त भंडारा नसून ती हळद नसून हळद मात्र जखमेवर लावण्यासाठी त्याचा उपयोग होतो, हे सुद्धा प्रशासनाने लक्षात घेतलं पाहिजे. आणि तमाम समाज बांधवांच्या वतीने मी विनंती करतो की राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पूर्णाकृती स्मारकाचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावावा आणि समाजाला न्याय द्यावा.
नंदळ सर.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट.
स्मारक निर्मिती. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा सकल धनगर समाज नाशिक जिल्ह्याचा.
राजमाता अहिल्यादेवींचा, राजमाता अहिल्यादेवींचा. येळकोट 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 येळकोट.
पूर्णाकृती पुतळा झालाच पाहिजे, पूर्णाकृती पुतळा झालाच पाहिजे. कोण म्हणतं करणार नाही, कोण म्हणतं करणार नाही. अहिल्या माता की येळकोट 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 येळकोट.